नमस्कार. जळी स्थळी काष्ठी पाषाणी. रोहन रोहन रोहन, तुला अक्षरशः जळी स्थळी काष्ठी पाषाणी रोहनच दिसतोय फक्त. आई देवयानीला जराशा त्रासिक स्वरातच म्हणाली आणि त्यावर देवयानी चक्क लाजून हो म्हणाली. कॉलेजमध्येच ओळख झाली दोघांची. अगदी सिनेमात दाखवतात तितकं पहिल्या भेटीतच प्रेम इतकं जरी नसलं तरी कॉलेजच्या पहिल्या वर्षातच प्रेम असं मात्र झालं खरं. फ्रेशर्स welcome पार्टीतच रोहन दिसला पहिल्यांदा. दिसायला काही अगदी मोठा हँडसम नव्हता, पण स्मार्ट होता नक्कीच. आणि एकदा माईकचा ताबा घेतल्यावर मात्र खल्लास. देवयानी तर फिदा झाली त्याच्या बोलण्यावर. मग अर्थातच आधी ओळख, पुढे कॅन्टीन, कट्टा इत्यादी. खरी गंमत झाली जेव्हा देवीने घरी सांगितलं ती हाईकला चालली आहे म्हणून. घरच्या कोपऱ्यावरच्या दुकानात जायला पण स्कूटी वापरणारी ती थेट हाईक आणि ट्रेक म्हणजे. पण उत्तर दडलं होतं यात की रोहन हायकिंग क्लबचा सेक्रेटरी होता. बाकी इन्स्टा आणि व्हॉट्सॲप तर बारा महिने चोवीस तास. मग क्लास पण दोघांचा एकच आणि बर्गर खायचा जॉईंटही तोच. पार्लरमध्ये पण दोघे एकाच जाऊ लागले. रोहन दाढी ट्रिम करायला म्हणून आणि मग दोघांचा हेअर स्पा पण एकत्रच. लायब्ररीत अभ्यासालाही शेजारी आणि मूव्ही बघायला अर्थातच शेजारीच. रोहननेच वाक्प्रचार रूढ केला होता, जे एस के पी, म्हणजे अगदी जळी स्थळी काष्ठी पाषाणी सगळीकडे सतत एकत्र. मग एखाद दिवस जरी रोहन नसला कॉलेजात तरी देवीला चैन पडत नसे. आणि एक तासभर उलटून गेला आणि दोघे डिजिटली कनेक्ट झाले नाहीत की दोघांना कसं नुसं होईल. इतर मैत्रमैत्रिणी असत प्रत्यक्षात व्हॉट्सअप ग्रुपवर आणि इतरत्र, पण दोघांपैकी एक कोणी नसलं की दुसऱ्याचं मन मात्र लागत नसे. उगीच नाही देवीला कॉलेजच्या सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. नेमका समोर रोहन नव्हता, कारण तो गेला होता त्याच्या आजीला घेऊन गावाला. त्यामुळे तर देवयानी अगदीच भावपूर्ण गायली एक विरहगीत. सगळ्या मित्रमैत्रिणींनी तिला चिडवून बेजार केलं होतं आणि आता त्यामुळे हे गाणं तर रोहन आणि देवयानी यांचं राष्ट्रगीत झालं होतं. पुढे कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये दोघांनी जॉबही एकाच कंपनीत घेतला आणि ओघानेच झट मंगनी पटशादीसुद्धा झाली. हनीमून मात्र दोघांनी अनोखा प्लॅन केला. चार वेगवेगळी ठिकाणं, म्हणजे आधी लक्षद्वीपला स्कुबा डायव्हिंग, मग हम्पी बदामीला स्थापत्यशिल्प, त्यानंतर मधुमलाईच्या जंगलात ट्री हाऊसवर आणि सरतेशेवटी शिल्पराममच्या पाषाण शिल्पांसह.
चारी ठिकाणी मधुचंद्र साजरा करून आपल्या प्रेमावर शिक्कामोर्तब करून रोहन आणि देवयानी परतले ते जणू सगळ्यांना सांगतच, आमचं एकमेकांवर निरातिशय प्रेम आहे आणि आम्ही ते व्यक्त करतो जळी स्थळी काष्ठी पाषाणी. मिजो असाच एक जे एस के पी दिवस दोन हजार चोवीस. माझ्या चाणाक्ष वाचक आणि प्रेक्षकांनी गाणं ओळखलं असेलच. तेच ते रोहन आणि देवयानी यांचं राष्ट्रगीत आपल्या मधाळ आणि भाव भावपूर्ण आवाजात गातीये वीणा. ये दिल तुम बिन कही लगता नहीं हम क्या करें. नमस्कार.